तर नमस्कार मंडळी, Gavwala nilya या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज चाललो आहे भाऊबीज करायला हर्षदाकडं आणि माझ्यासोबत आहे दुर्वेश आणि महेंद्र. इकडे एक व्हिडिओ काढतोय, एक गाडी चालवतोय. मी बसलोय शेटसारखा मागं. तर आता चला मग आपल्याला जायचे वावल्याला. तर तुम्हाला गेल्यावर दाखवतो. टोलवर आलो, आम्हाला बघू टोल किती बसतोय. फ्रीमध्ये झिरो झिरो का रे टोल. पलासपे पाटीवरच्या ब्रिजवरून पुढं आलो, बघतो तावरी मोठी बिल्डिंग, तिकडं वरती नजर पण नाही जाईल. बाबा बाबा काय टावर बांधलाय. पुढं आलो, लागलेला आपल्याला आंतरराष्ट्रीय दिबा पाटील साहेब यांचं विमानतळ. मग काय इकडून झूम केला आणि बघला. इथं मिठाई घेतली. मिठाई आपल्यापेक्षा एवढी महाग आहे ना बाबा बाबा, लय महाग आहे इकडं. आपल्याकडनं मिठाई बिठाई घेऊन या पनवेल येत असलं तर इकडे येऊ नका घ्यायला. काहीच आम्ही पोचलेलो आहे बहिणीची इथं. बहिणीचं नवीन घर आहे, पहिल्यांदा आलंय. इकडं आई झाडू मारतय, इकडं कचरा पण काढून आलं तरी भाऊच घरी आलं. इकडं बहिणीचं अजून तयारी नाही, इकडं काही शिलाई चालू आहे, काय काम नाही बघ, असं काम आहे. आणि इकडं आईचं अजून झाडू पण नाही बघा घरात, इकडं असेच झाडू मारतय. यांना त्रास देते तर आमची इथं आणून ठेवलाय का, बांधून आणून ठेवलाय बघा इथं. त्यांना त्रास देतो म्हणून आम्हाला त्रास द्यायला पाठवला आता. इकडं आलं हे बघा, यांचा पुष्पा हर्षद यांचा आला बघा, हात लावून पण देतोय, मारत बिरत नाही, शांत एकदम. आलो फक्त उभं राहिलं डायरेक्ट, चोलायला घेतलं तरी चोलून देतो लगेच. या चले या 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 या. हे बघा आम्हाला लवकर बोललं नाही आणि आमच्या बहिणीची आता तयारी झाली. फाउंडेशन बिउंडेशन लावणार, गोरी आहे तरी पण फाउंडेशन लावतोय. कुठं जायचं काय माहिती, भावच आलं घरी तरी पण फाउंडेशन लावलंय घरी.
तिथं आहे बघ ते साखरेचा डबा आहे ना, तिथं खाली आहे बघ, कोरड्याची बरणी आहे, लोणच्याची त्या नाही बघ.
बहिणीत बोलतो पहिले पाया पडलं तर काय तिथे. अगं बाकी अजून
पैसे घेते बहिणीस बघ.
मागून घेतोय,
अशी बाबू येरी आहे तुझी मोठी मम्मा, मागून पैसे घेतय.
देऊ बघ, मागून पैसे द्यायला आला येऊ.
काहीतरी पाहिजे ना कॉमेडी. चिमटा घे जोरान.
तो नाही घेणार.
मग आता गेले.
तो नाही घेणार.
बघा, सुनसने कामाला लावलं आईला, पोराला घ्यायला लावलं आहे. हा बाबा घेऊ दे, फोटो काढायला बोलत आहे बाई हो.
एक दिवसीय क्रिकेट तो नंबर वन पे है मोहम्मद सिराज, चमका चुके हैं।
भारी करू दे बघा आता.
नको, मोठाच राहू दे.
और फिर आप जब ये देखते हैं कि चैंपियंस ट्रॉफी में इस गेंदबाज का नाम नहीं था पंद्रह में, तो
दिसतंय र, तीन व केलास तरी चालेल.
नको लय होईन,
हैरानी हुई थी उस समय भी,
आवाज कट कर. हा,
जातो आवाज.
और अभी भी
चिमटा जोरान घे रे, घशात टाका ना एकदाच.
फोटो काढ का व्हिडिओ काढ?
व्हिडिओ चालले.
दोन्ही दोन्ही फोटो
गेंदबाज का मिचेल स्टार्क है जरूर,
काढतो काढतो.
काढताय. तू आरती करताना घे.
बर,
शॉट उन्होंने प्रयास किया यहाँ पर, अद्भुत।
हा पाया पडतोय. जोरान घे.
तो
चिमट्या घ्यायचं म्हणून एवढा उशीर काला थांबलाय?
ये तीसरा
आवरा उशीर कशाला थांबलेला बोलतो? चिमट्या घेण्यासाठी थांबलेला. तिला ढकलून तिकडं. तिला एक पोरीसला पण सांभाळता नाहीत, नुसतं रडतंय गेलंय तरी हिच्याकडं. जांभया देते रे, झोप आलाय त्याला. परत आणला वाटतो. ही फोटो काढासाठी चप्पल आणला गेली, एवढी फोटो काढासाठी बघा कशी तडपडतंय. बाबा बाबा, हे पंच पंच पकवान आणलं, काय काय हो यातला पोट भर, आधीच पोट भरला माझा. इकडे बोला बोला.
कुठे गेली, कुठे होतीस?
मम्मी सारखी झाली बडबडी, मम्मी सारखी बडबडी झालंय. बोल, कुठे गेली ती?
कुठे गेलतीस तू? आत्याच्या गेलेलो सांग.
बघा, दिव्यांश आला आता, गेला आतमध्ये.
आता इकडे उड्या थांब, आई थांब, बाजूला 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 उड्या मारतो आम्ही आता, उड्या मारतो बघ.
आता रडल, आता रडल.
शिवा कोणी शिकवलं त्याला?
इकडं ये, इकडं त्यांना ते आमच्या हायकोर्टात. Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Dear Nilya. Happy.
बहिणीची तर आलंय.
गाईज, आम्ही आलो साईबाबा मंदिरात.
हां, हे बघा आमचं साई इथं बहिणीतलं साई घराच्या समोरच आहे. आणि आज वार पण आहे गुरुवार. बाबाचं दर्शन घेऊन जाऊ.
बाबाच्या दर्शनासाठी आलोय आम्ही सर्व भाऊ मिळून.
हां,
आणि आज सगळेजण आम्ही बाबांच्या दर्शनाला आलेलो आहे.
ही बघा, हिचा काय बोलून फायदाच नाही.
ओम साईराम.
आता इथं झालेलं आहे भाऊबीज करून. आता आम्ही इथून निघलेलो आहे. दोन वाजलेले आहेत. तर आता आपण आल्या त्या रुटीनला चाललोय मस्तपैकी. चौकला जायचंय, बघू अजून विचार करतोय जाऊ का नको. तर बघू, चला मग. जाता जातात आपलं आलो नडाला. हे बघा, आणि इथं लागला साईबाबा. चांगला दिवस आहे म्हणून. तर चला इथून पण दर्शन घेऊन जाऊ. पहिलाच साईबाबा. आलो गणपती बाप्पा, बजरंगबली, महादेव. गेला रे, जावा. वाजले. काहीच हाय नडाळ आपल्या चौकच्या इथून थोडंसंच डिस्टन्सवरती. तर आम्ही भाऊबीजेला गेलो तसंच नडाळला पण आलो. इथं पाच मंदिर आहेत. एक साईबाबा मंदिर, एक गणेश मंदिर, हनुमान आणि महादेवांचे आणि एक.
Happy birthday to you.